नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे एका नवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तर आज बनवणार आहे आपण मस्त हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल असं palak paneer. तर रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यात ही आपण 250 ग्रॅम palak घेतली आणि अशी तोडून घ्यायची आणि छान धुवून घ्यायची स्वच्छ 2 ते 3 पाण्याने. अशी 2 ते 3 वेळा प्रोसेस करायची ही. आता स्वच्छ धुवून झालेली आहे आणि आपण आता पनीर घेतलेलं आहे. तर पनीर मी अर्धा पाव घेतलं किंवा 125 ग्रॅम. आपल्या फॅमिलीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो. पालकसुद्धा जर एक अर्धा पाव पनीर घेतलं आपण तर त्याला 1 पाव palak ही सफिशियंट आहे. जर तुम्ही 1 पाव पनीर घेत असणार तर त्याला अर्धा किलो पालकची ग्रेव्ही लागेल, त्यामुळे अशा पद्धतीने थोडं प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचं. तर इथे मी अर्धा पाव पनीर घेतलं आणि असं छान मीडियम क्यूब्स असे त्याचे करून घेतले, खूप मोठेही नाही तर खूप छोटेही नाही. आणि हे सुद्धा धुवून घेत आहे स्वच्छ पिण्याच्या पाण्याने. त्यानंतर इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे. या पाण्यामध्ये मी थोडीशी साखर टाकली. पालकचा रंग हा ग्रीन राहायला पाहिजे, हिरवाच राहायला पाहिजे म्हणून. आणि खूप वेळ यामध्ये बॉईल करायची नाही palak, अगदी टाकल्याबरोबर ती श्रिंक झाली की लगेच साधारण 1 मिनिटासाठी वगैरे ठेवायची आणि काढून घ्यायची. ती थंड पाण्यात ठेवायची, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस ही थांबून जाते, खूप जास्त ओव्हरकुक ती palak होत नाही. त्यानंतर ही अशी पिळून घेतली मी हाताने आणि ती मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतली. पिळून यासाठी घेतली की त्यामध्ये खूप एक्स्ट्रा पाणी असलं तर ते काढताना उडते सगळीकडे. आणि त्यामध्ये 5-6 मिरच्या टाकून मी ही पालकची ग्रेव्ही बनवून घेतली. तर पनीर मी फ्राय करून घेत आहे तेलात. पनीर आपल्याला फ्राय करणं ऑप्शनल आहे, नाही केले तरी चालते. मला हे आवडते अशा पद्धतीचे दिसायला पण आणि दिसायला खायला छान लागते, म्हणून मी असे 2 बॅचमध्ये असे हे पनीर हाय फ्लेमवर तळून घेतले, जेणेकरून त्याचे जे काठा आहे ते छान ब्राऊन दिसेल. त्यानंतर तेल मी त्याच तेलामध्ये ही भाजी बनवून घेतली. थोडंसं तेल कमी केलं कारण आपल्याला इतकं भाजीला लागणार नव्हतं. तेल छान गरमच होतं, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. त्यानंतर असा बारीक कापून घेतलेला कांदा टाकला. खूप छान असा बारीक कापायचा, कारण आपण इथे पेस्ट वापरलेली नाही आहे आणि palak paneerमध्ये पेस्ट वापरायचीच नसते, त्यामुळे कांदा टोमॅटो हे अगदी बारीक करून घ्यायचे. त्यामध्ये मीठ टाकून घेतलं 1 चमचा. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली. लाल मिरची पावडर हे अर्धा चमचा टाकलं, कारण आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. त्यानंतर अर्धा चमचा किंवा पाव चमचा हळद टाकायची, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला. तुम्ही गरम मसालाच टाका जर तुम्हाला हॉटेल स्टाईल तुम्हाला अगदी त्याची टेस्ट पाहिजे असेल तर गरम मसालाच वापरायचा. त्यानंतर थोडंसं फ्राय होऊ द्यायचे हे मसाले आणि नंतर जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे पालकची ती छान यामध्ये टाकून घ्यायची. अगदी आपल्याला हॉटेलमध्ये जसं टेक्स्चर असते भाजीचं तसं जर तुम्हाला पाहिजे असेल तर कांदा टोमॅटो हे अगदी बारीक बारीक कट करून घ्यायचं आणि ते यामध्ये टाकायचं आहे, आपल्याला त्याची पेस्ट टाकायची नाही. त्यानंतर हे छान तेल सुटेपर्यंत असं फ्राय होऊ द्यायचं. तुम्हाला वरती थोडं तेल तरंगताना दिसलं की नंतर आपण यामध्ये पाणी वगैरे टाकू शकतो. तर अगदी मीडियम फ्लेमवर ही प्रोसेस करायची, पूर्ण भाजी बनवायची. छान पालकची ग्रेव्ही शिजली की नंतर मग जे मिक्सरचं पॉट होतं त्यामध्येच मी पाणी टाकलं. त्यामध्ये खूप सारं ग्रेव्ही राहते लागून, तर ते पाणी मग टाकून आपण ते पाणी यामध्ये यूज केलं. त्यालासुद्धा छान मी शिजू दिलं आणि नंतर त्यामध्ये मी थोडंसं दही टाकलं. दही 2 चमचे टाकलं. जास्त जर आंबट असेल तर तुम्ही 1च चमचा टाकायचं. दही टाकल्याने टेस्ट छान चटपटीत अशी होते, खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्की वापरून बघा. आणि तुम्ही क्रीम मिळतो तो पण यामध्ये टाकू शकता. तर क्रीम आपण नसेल तर दही टाकायचं थोडंसं, त्यानेसुद्धा टेस्ट खूप छान येते. पनीर टाकले मी यामध्ये, जे आपण फ्राय करून घेतले होते. अनफॉर्च्युनेटली कॅमेरा बंद होता तेव्हा विसरले होते मी. तर पनीर यामध्ये टाकून घ्यायचे छान ग्रेव्ही शिजल्यानंतर, कारण पनीर टाकल्यानंतर खूप वेळ भाजी होऊ द्यायची नसते. कसुरी मेथी आणि कोथिंबीर हे टाकून घेतलं. कसुरी मेथी छान हाताने क्रश करायची दोन्ही हाताने. यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता अजूनही, कारण जर आपल्याला पाणी थोडीशी पातळची ग्रेव्ही पाहिजे असेल तर आपण थोडंसं पाणी आणखी ॲड करू शकता. त्यानंतर ही भाजी छान उकळून घ्यायची आणि यावर छान खमंग असा तडका टाकायचा. जिरं, मोहरी, लसूण, अद्रक आणि लाल मिरची पावडर याचा मी तडका टाकून घेतला यावर आणि मस्तपैकी ही झणझणीत अशी खमंग भाजी सर्व करायची. यासोबत तुम्ही जिरा राईस, दाल तडका, तंदुरी रोटी किंवा काय नान वगैरे ते सगळं काही तुम्ही सर्व केलं तर अगदी तुम्हाला हॉटेलची फील ही घरीच येईल. नक्की बनवून बघा अशा पद्धतीने भाजी. तर दिसायलाही खूप छान टेस्टी ही भाजी दिसत आहे, खायलाही तितकीच सुंदर झाली होती. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे साहित्य सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.